ManojJarange Patil आज सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ManojJarange Patil यांना ऐकण्यासाठी सकाळपासूनच मराठा समाज बांधव जमायला सुरुवात झालेली आहे.
समाजाचा लढा माझं रक्त जाळून इमानदारीला लढत असलो, तुम्हाला अडचण काय? त्यांनी अडचण सांगून टाकली, मी तुम्हाला ते सांगतो, तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर. त्यांनी सांगितलं मी मराठवाड्याचा तो काय करतो बघून घेतो. एक तर मी बोलीलच नाही आणि आला तरी तो मग काहीच बघू शकत नाही, कारण मी कपडे घातलेले असते तर तू काय बघतो? त्यामुळे मी बी काय लय शहाण्या तालमीतला नाही. तू काय माझ्या नादी लागू नको बाबा, माझी विनंती आहे. मी तुम्हाला इतक्या जनतेसमोर सांगतो, मी दादा म्हणतो त्यांना, कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो. आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर धुलाई, कारण मी काय मरायला भेट नाही आणि माझ्याजवळ काही नाही. माझ्याजवळ काय आहे ते ही सगळी संपत्ती. आता एक मुद्दा त्यांनी सांगितला, त्यांना सोलापूर जिल्ह्यातून माझं आव्हान आहे, याच्यानंतर बोलू नका, मी माझ्या जातीसाठी लढतो, तुमचं आमचं वैर नाही, आम्ही तुमचा सन्मान करतो. सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या, नसता मी जर पिसळलो तर पिसळलो मग काय करत असतो माहिती आहे तुम्हाला, मग मग लय अवघड होतं. दुसरं सांगितलं त्यांनी, आमच्या आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाला बोलायचं नाही. तुमचा तुमचा कसं काय? तुम्ही सगळे सोयरे बी नाही दोघं.